संग्राम महाराज भंडारे यांच्या कीर्तनानंतर सुरू झालेला संगमनेर शहरातील राजकीय वाद आता टोकाला गेलेला आपण पाहत आहोत. काही दिवसांपूर्वी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात समर्थकांनी एक मोर्चा संगमनेरमध्ये काढला आणि त्यानंतर शक्ती प्रदर्शन केले आणि संबंधितांवरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील त्यावेळी केली. त्यानंतर आज संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे जे आमदार आहेत शिंदे गटाचे अमोल खताळ यांच्या नेतृत्वात महायुतीने मोर्चा काढत विरोधकांना लक्ष्य देखील केलं. अमोल खताळ हे गुरुवारी रात्री एका सार्वजनिक कार्यक्रमानंतर बाहेर पडत असताना एका व्यक्तीने त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संगमनेर तालुक्यात एकूणच खळबळ उडाली आहे. त्यानंतर पोलिसांनी देखील सतर्क राहत आरोपीला तत्काळ देखील अटक केली आणि त्यानंतर आज या घटनेवरून महायुतीने निषेध मोर्चा देखील काढला आणि त्यानंतर आपला संताप त्या मोर्चाच्याद्वारे व्यक्त केला. यावेळी झालेल्या जे काही निषेध सभा आहे त्या सभेत पालकमंत्री राधाकृष्ण Vikhe patil यांनी नाव न घेता थेटपणे माजी महसूल मंत्री आणि माजी आमदार असलेले बाळासाहेब थोरात यांना इशारा दिलाय. तुमची दहशत चालू देणार नाही असं देखील त्यांनी यावेळी त्यांना म्हटलेलं आहे. आम्ही देखील बांगड्या भरलेल्या नाहीत अशा शब्दांत आमदार अमोल खताळ यांनी पुढील काही राजकीय संघर्षाचे सूतोवाच केलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी माजी आमदार किंवा माजी मंत्री असलेले बाळासाहेब थोरात यांना राजकीय संघर्षाचा यातून एक टीका केलेली आहे, तसा इशारा देखील दिलेला आहे. त्याचबरोबर संगमनेर शहराजवळच असणाऱ्या घुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहाचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या वादानंतर हा वाद राजकीय वाद यामध्ये संघर्षात किंवा त्या याच्यामध्ये कन्वर्ट झाला. तिसरा अंक हा काल संगमनेरमध्ये आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळाला. संग्राम बापू भंडारे यांच्या वक्तव्यानंतर आजी माजी ज्या आमदारांमध्ये सुरू झालेला हा संघर्ष अद्याप देखील त्या ठिकाणी शमलेला आपल्याला दिसत नाही. शिवसेना शिंदे गटाचे जे विद्यमान आमदार आहेत अमोल खताळ हे देखील एका सार्वजनिक कार्यक्रमात असताना त्यांच्यावरती हा हल्ला झाला आणि या हल्ल्याच्या घटनेनंतर हे जे काही आजचे पडसाद आहेत ते उमटल्या गेले. त्यानंतर शहरात यामुळे भीतीचं वातावरण किंवा खळबळ उडाली. या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ या सगळ्या घटनेची माहिती घेतली आणि घटनास्थळी धाव घेऊन हल्ला करणारा जो व्यक्ती आहे, आरोपी आहे प्रसाद गुंजाळ याला देखील ताब्यात घेतलं आणि प्रसाद गुंजाळ याच्या विरोधात हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा देखील पोलीस ठाण्यात पोलिसांनी त्या अटक केल्यानंतर दाखल करून अटक केली. या घटनेचा एक निषेध करण्यासाठी आज संगमनेर शहरात महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला आणि या निषेध सभेत पालकमंत्री राधाकृष्ण Vikhe patil हे देखील सहभागी झालेले होते. त्यांच्यासोबत अनेक महायुतीचे नेते देखील किंवा कार्यकर्ते सहभागी झालेले होते. या सभेत आमदार अमोल खताळ आणि राधाकृष्ण Vikhe patil यांनी थोरातांवरती जो काही आहे तो राजकीय निशाणा साधला. दरम्यानच्या काळात या घटनेसंदर्भात काँग्रेस नेते आणि माजी आमदार माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्य करताना या ज्या काही घटनेचा आहे तो त्यांनी निषेध केला आहे. मात्र अशा घटनांचं राजकारण कोणीही करू नये आणि असा हल्ला विरोधकांना दिलाय किंवा माझ्या सद्भावना ह्या शांती मोर्चात केलेल्या वक्तव्याला या घटनेला किंवा घटनेची सोडू नये असं देखील त्यांनी बाळासाहेब थोरात यांनी सांगायला विसरले नाही. हल्ला करणारा आरोपी हा नेमक्या कोणत्या पक्षाचा यावरून देखील संगमनेर शहरात सोशल मीडियावरती महायुती व महाविकास आघाडीकडून अनेक पोस्ट अशा व्हायरल होत आहेत. तर बाळासाहेब थोरात यांच्या समर्थकांच्या कॉल रेकॉर्ड्स देखील महायुतीच्या वतीने व्हायरल करण्यात येत आहे. त्यामुळे हल्ला करणारा आरोपी प्रसाद गुंजाळ हा नेमकी कोणत्या पक्षाचा आहे, कोणाचा कार्यकर्ता आहे याबाबत उलटसुलट चर्चा देखील सुरू आहे. पोलीस या सगळ्या घटनेचा तपास करत आहेत आणि या तपासात आता काय निष्पन्न होणार आहे किंवा निष्पन्न झाल्यावरच खऱ्या अर्थानं सगळं काही समोर येणार आहे किंवा ही घटना किंवा ह्या पाठीमागे गुंजाळ याचा नेमकी काय उद्देश होता हे देखील समोर येणार आहे. एकूणच संगमनेर शहरातील जो काही राजकीय संघर्ष आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. हा संघर्ष खऱ्या अर्थानं जर पाहिला तर थोरात वर्सेस खताळ नाही तर थोरात वर्सेस विखे असाच आहे. परंतु विखे हे अद्यापपर्यंत कधीही समोर आलेले नव्हते, परंतु आज ते समोर आले आणि त्यांनी अप्रत्यक्षरित्या थोरात यांना डिवचण्याचा, त्यांच्यावरती टीका करण्याची जी संधी आहे ती संधी सोडली नाही. त्याचबरोबर त्यांना जो काही संदेश आहे त्यांच्या शब्दात तर तो संदेश थोरात यांना दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात थोरात, विखे आणि खताळ यांचा जो राजकीय संघर्ष आहे तो कशा पद्धतीने पुढे जातो किंवा हा वाद शमतो का याकडे पाहावं लागणार आहे.